अक्कलकोट रोड MIDCमध्ये अत्याधुनिक अग्निशमन वाहनं उपलब्ध करून देणार, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
अक्कलकोट रोड MIDCमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्घटनेसंदर्भात सोलापूर महानगरपालिकेच्या सभागृहात आयोजित आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, कार्यकारी अभियंता तपन डंके, स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, MIDCचे विभागीय अधिकारी शिवाजी राठोड, अग्निशमन अधिकारी दिनेश अंभोरे, पालिकेचे अग्निशामक अधिकारी राकेश साळुंखे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, अंबादास बिंगी, नारायण अडकी आदी उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे पुढं बोलताना म्हणाले की, MIDCमध्ये रस्ते लहान असल्याचं निदर्शनास आलं आहे. काही ठिकाणी अतिक्रमणं झाली असून ती अतिक्रमणं काढून टाकणं, रस्त्यांचं रुंदीकरण करणं, तसंच या ठिकाणी 5 लाख लिटर पाणी साठवण क्षमता निर्माण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्यात येतील. महापालिकेला अत्याधुनिक अग्निशमन वाहनं घेण्यासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. शासन आणि प्रशासन उद्योगवाढीबरोबरच उद्योग तसंच तिथं काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं प्रयत्न करतच आहे, परंतु या भागातील कारखानदारांनीही तेवढं सहकार्य देणं आवश्यक असून नियमानुसार सर्व सुविधा कारखान्यात उपलब्ध ठेवणं आवश्यक असल्याचं त्यांनी सूचित केलं.